आपण पाहत आहात Satyadarshan News.
मायबाप सरकार,झोपी गेलेल्या निद्रिस्त कामगार आयुक्तांना जागी करा. आपण पाहत आहात Satyadarshan on the spot report. हे दृश्य दिसत आहे सोलापूर बार्शी रोड भोगाव येथील विभागाच्या गोडवान समोरील. ही जवळपास हजारोंच्या वर संख्येने आलेली मंडळी सोलापूर जिल्ह्याच्या प्रत्येक तालुक्यातून आलेली आहेत. सकाळ सकाळी भर उन्हात मोठ्या संख्येने मोठ्या आशेने बाया लेकरासह आलेले कुटुंब हे बांधकाम कामगार कशासाठी आले ते पाहूयात.
टोकन सगळ्यांना मिळेल म्हणून सांगितले त्यांनी. तेरा तारखेला दहा दहा वाजता या म्हणून सांगितले आम्हाला.
हम्म.
साहेब टोकनसाठी टोकनसाठी
आम्हाला टोकन न्यायसाठी बोलवलंय तेरा तारखेला.
तेरा तारखेला कुपन हा म्हणून सांगितलं.
आणि आज इथं बंद आहे म्हणून.
मग आता काय सांगते ते?
आता इथं आता आम्हाला फोन केलेला, आम्हाला म्हणले नाही म्हणून शिनी तर आज तुम्ही तुमच्या घरी जावा.
आता म्हणजे ते आता नाही म्हणून, आता नाही म्हणून सांगायला.
आम्ही सकाळी सात सात सहा वाजल्यापासून इथं रांगेत थांबलोय.
हे काय
बर.
त्यांनी अगोदर तेरा तारखेला आम्हाला यायला सांगितले, मग आम्ही यायला का इथे येऊन बसायला सकाळी तेरा तारीख द्यायचीच नाही त्यांनी अगोदर त्यांनी आम्हाला.
आम्ही लिमगावचं आहे, लिमगावचं. चार वाजल्यापासून आम्ही निघालोय तिथे यायला. आणि आमच्याकडून तर पैसे घेतले, तीन तीन हजार रुपये घेतले त्यांनी.
टोकन घेण्यासाठी.
टोकन
इथं या टोकन देतो, कुपन देतो म्हणून सांगितलं ना, आम्हाला ते मिळालं नाही. एवढे माणसं रांगेत थांबले, त्यांना काय पंचवीस लोकांचं जरी अडीचशे लोकांचं जर कुपन असेल तर तुम्ही अडीचशेच लोकांना बोलवा ना, एवढ्या लोकांना कशाला बोलवता?
पाचशे लोक आहेत म्हणा, पाचशे लोक आहेत म्हणा. आता सध्या पाचशे लोक आहेत म्हणा.
आता सध्या पाचशे लोक आहेत रांगेत.
कुठल्या गावचे तुम्ही?
आम्ही मोहोळ तालुक्यात यावलीहून आलोय.
दोन वाजल्यापासून.
अच्छा, तुम्ही कुठल्या गावचे?
आम्ही लिमगावचं, टेंभुर्णी.
टेंभुर्णी. किती लोक आले टेंभुर्णीवरून?
आम्ही बारा बाया आल्या त्या.
अच्छा. मावशी तुम्ही कुठल्या गावचे?
सोलापूरचं.
आम्ही कारम
कुठल्या गावचे?
कारम.
कारमचे. हम्म. पैसे किती किती घेतले तुमच्याकडून? पैसे किती घेतले तुमच्याकडून?
पैसे घ्यायला म्हणा, पण एजंट हजार हजार रुपये घ्यायला
आमच्याकडनं तीन हजार रुपये घेतले.
किती?
तीन हजार.
म्हणून सांगाय.
तीन हजार.
हो.
कशाचे तीन हजार?
भांड्याचे तीन हजार आणि पेटीचे नाही, भांड्याचे दीड हजार आणि पेटीचे दीड हजार म्हणून असे तीन हजार आमच्याकडून जमा केले.
अच्छा. कोण घेतले ते तीन हजार?
चंदना जगतापनी.
चंदना जगतापने. हां. तुमचे तुमची काय?
आमची काय आम्हाला कुपन दिलं पाहिजे एवढ्या लोकांना ते.
हां, तुम्हाला तेरा तारखेला बोलून परत ते काय म्हणतात आता फोन केल्यावर?
आता नाही म्हणतात, अं, दहा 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 दोन महिने नाही म्हणतात.
का तुम्हाला बोलवलं तेरा तारखेला, मग आता काय म्हणते ते फोन केल्यावर?
हो,
नाही म्हणते.
नाही म्हणताय,
हम्म.
दोन महिन्यानं
आज सुट्टी म्हणून सांगताय.
वरनं काय म्हण
सुट्टी कशाबद्दल सुट्टी?
पण आम्ही गेल्या वेळेस त्यांना विचारलं होतं बुधवार आहे सुट्टी आहे का, तर नाही म्हणले.
कामच नाही.
आम्ही तुमच्यासाठी चालू ठेवणार म्हणून त्यांनी आमच्या हातापाया पडले, हात जोडले त्यांनी आमच्या समोर
नाही, हात जोडले आमच्या समोर.
अच्छा
की आम्ही तुमच्यासाठी चालू करू, आम्ही तुम्हाला देऊ. मग आम्ही वेडे का आमच्या सगळं घरातलं काम धंदे टाकून इथे येऊन बसायला उजडाला? हा? एकतर पैशासारखा पैसा द्यायचा आणि तिकडे कामाला पण सुट्टी, घरातलं पण सगळं बोंबलत पडतं आणि इथे येऊन बसायचं का आम्ही?
अच्छा.
मग सांगतच नाही ना त्यांनी, अगोदरच सांगायचं की आम्ही बुधवारी सुट्टी आहे, गुरुवारी या म्हणायचं. चौदा तारीख द्यायची त्यांनी आम्हाला. तेरा
आज जेवढे लोक आले त्यांना कुपन वाटप व्हायला पाहिजे, नाही तर आम्ही कामगार कल्याण के- केंद्राजवळ जाऊन बसणार आहे, तिथून हलणार नाही.
आम्ही धिंगाणाच घालणार तिथे जाऊन. मग काय व्हायचं ते होऊ द्या, आम्ही पण बघू कोण काय करते, आम्ही पण बघतो. आम- आम्हाला पण बघायचंच आहे, कसं देत नाही तेच बघू. भले आमच्या घरचे काय येऊन बसणार तिथं, आम्हाला काय गरज नाही कोणाची.
आज आम्ही ऑफिसच उघडू देत नाही म्हणायचं.
हा, व- कसं येत नाही तेच बघतो आता आम्ही इथं.
आज नाही उघडलं तर कधीच उघडू देत नाही म्हणून सांगा
इथं आज कमीत
नाही उघडूच द्यायचं
सगळं.
कमी एक हजार
नाही त्यांना
आज
लोक आहेत ते
तुम्ही.
नाही उघडलं तर कधीच उघडू देत नाही
इथे
हा.
म्हणून सांगा सगळे लेडीज.
भोगाव येथे ह्या गोडाऊनपाशी, बांधकाम विभागाच्या गोडाऊनपाशी जवळ एक हजार लोक जमा झाले. हे तर लोका हे तर लोकांना कमीत कमी हजार, दोन हजार, तीन हजार एजंटचा सुळसुळाट चालू आहे. एजंटकडे पैसे, एजंट पैसे घेऊन लोकांना इथं मुक्कामला बोलवते. तर सात तारखेला इथं लोक आले. सात तारखेला लोक आल्यानंतर काय म्हणले, टोकन बंद आहे. तरी पण आठ तारीख आठ तारखेची लोकांपाशी इथं टोकन आहे ती, म्हणजे एजंट पैसे खाऊन इथं लोकांना टोकन देत आहेत. दुसरा विषय म्हणजे सात तारखेला आल्यानंतर लोकांना काय म्हणले, आज आमचं टोकन देणं बंद आहे, तेरा तारखेला या. तेरा तारखेला जर इलेक्शनची आचारसंहिता लागली तर टोकन बंद राहील. पण आज आचारसंहिता नसताना जाणून रात्रीतनं इथं बोर्ड बदलला आहे. इलेक्शन होस तर लोकांना टोकन मिळणार नाही. आज इथं कमीत कमी हजार लोक आले, हजार लोकांनी करायचं काय? जर लोकांना आज टोकन नाही दिलं, हे बांधकाम गोडाऊनचं ऑफिस तर हे तर हे तर उघडू देणारच नाही. आणि बांधकाम बांधकाम आयुक्तापाशी जाऊन लोक गोंधळ आंदोलन केल्याशिवाय शांत बसणार नाही.
महाराष्ट्र राज्य राज्य कामगार मंत्री सुरेश भाऊ खाडे यांना Satyadarshan टीमने संपर्क साधला. सोलापूरचे कामगार आयुक्त सुधीर गायकवाड यांना सांगतो म्हणाले, Satyadarshan टीमने प्रत्यक्ष कामगार आयुक्तांच्या कार्यालयात भेट दिली, मात्र कामगार आयुक्त सु-, सुधीर गायकवाड सुट्टीवर असल्याचे कळाले. कार्यालयात याबाबत साहेबांनी काय निर्णय घेतला आहे हे माहीत नसल्याचे त्यांनी असिस्टंट गायक असिस्टंट गायकवाड यांनी सांगितले.
आचारसंहितेपूर्वी रातोरात मोठमोठे क- प्रकल्प घोषणा व उद्घाटन ही होत आहेत, परंतु कामगारांची ही अवस्था आहे. मायबाप सरकार झोपी गेलेल्या निद्रिस्त कामगार आयुक्तांना जागी करा. आचारसंहिता लागण्यापूर्वी बांधकाम कामगारांच्या छोट्याशा मागण्या पूर्ण करा, असे नागरिक म्हणत आहेत.